स्नेहा नमस्कार. मी आपला Dr Sanjay Gaikwad, साहित्यिक तथा व्याख्याता. पर्यटनावरती आलेलो आहे आणि पर्यटन करत असताना काही जे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि भौगोलिक बाबी मला ज्या योग्य वाटतात त्या मी माझ्या प्रेक्षकांना, माझ्या मित्रांना सांगण्याचा प्रयत्न सदैव करत आलेलो आहे. आज आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि हा बाजूचा सबंध जो परिसर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे तो परिसर आहे गोमुख मंदिर समूह. होय, गोमुख कॉम्प्लेक्स आहे, टेम्पल कॉम्प्लेक्स आहे आणि या ठिकाणी आलेलो आहे. आणि हे महाराष्ट्रातील अतिशय प्रसिद्ध असं ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या प्रसिद्ध असलेलं असं ठिकाण आहे आणि या ठिकाणाचं नाव आहे लोणार. यस, आपण आलेलो आहे ते लोणार सरोवरामध्ये. जगाचा जर विचार केला तर तीन अशी खाऱ्या पाण्याची सरोवरं आहेत. सरोवरं तीन अशी निर्मित झालेली सरोवरं आहेत, पण लोणार त्यातूनही वेगळं आहे. याचं कारण असं की हे खाऱ्या पाण्याचं असं हे सरोवर या ठिकाणी आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी आपल्याशी कथन करायचा आहे की हे जे मंदिर आहे तर हे मंदिर आहे गोमुख मंदिर आणि या ठिकाणी हा जो पाण्याचा जो स्रोत आहे, प्रवाह आहे, तो पाण्याचा प्रवाह एका गाईच्या मुखातनं बाहेर येत आहे अशा प्रकारचं चित्र, शिल्प या ठिकाणी तयार केलेलं आहे. बाजूचं जर स्ट्रक्चर जर बघितलं तर बारवाचं जे स्ट्रक्चर असतं अगदी तशा प्रकारचं स्ट्रक्चर या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आजूबाजूला बघा, हे हिंदू कल्चरमध्ये मोडणारं, बसणारं, असणारं अशा प्रकारचं हे स्कल्पचर, शिल्पकाम आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि लोणारचं महत्त्व, नाव हे तुम्हाला या व्यतिरिक्त ज्या बाबीनं माहीत झालेलं आहे ते म्हणजेच खाऱ्या पाण्याचा सरोवर. तर तुम्हाला ते मला आता या ठिकाणी दाखवायचं आहे. तर बघा, आजूबाजूला जर बघितलं तर हा टोलेजंग मजबूत असा डोंगर आहे, होय की नाही? यस. आणि आतमध्ये जर बघितलं तर हे पाणी आहे, पाणी बघा, हे पाणी आहे. मग हे जे पाणी आहे, हे पाणी नेमकं या ठिकाणी कसं आहे, काय आहे, हे कसं झालं आहे याविषयी तुमच्याशी मला या ठिकाणी शेअर करायचं आहे. तर दोन दृष्टिकोन आहेत. त्यातला पहिला जो दृष्टिकोन आहे तो म्हणजे परंपरेनुसार, अध्यात्मानुसार, धर्मानुसार अशा प्रकारचा एक दृष्टिकोन आहे. आणि त्यामध्ये असं सांगितलं जातं की लवणासूर नावाचा एक राक्षस होता, तो येथील प्रजेचा छळ करत होता. छळ करताना मग प्रजेला अर्थातच त्रास झालेला असणार आणि मग प्रजेनं भगवान विष्णूकडे साकडं घातलं आणि मग भगवान विष्णू येथे अवतरले आणि लवणासुराचा वध केला. मग लवणासुराचा वध केला, मग लोणार सरोवर असं काय? तर Lavan is the original word which is there in Sanskrit language and it stands for खारटपणा, आणि तो जो खारटपणा आहे तो या पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि म्हणून याला लोणार सरोवर असं म्हटलेलं आहे. This is one what we call it traditional perspective to look at this reservoir, to look at this crater. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा भाग की असं म्हणतात की 2022मध्ये काही IITचे स्टुडंट्स आले, त्यांनी याचा अभ्यास वगैरे केला आणि त्यानंतर असं लक्षात आलं की इथल्या खडकाचा अभ्यास केल्यानंतर त्या खडकामधनं त्या खडकांचं आयुष्य समजतं. तर 50-55 हजार वर्षांपूर्वी हे सरोवर या ठिकाणी तयार झालं असं या ठिकाणी त्यांनी सिद्ध केलेलं आहे, एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगितलेलं आहे. आणि मग तयार कसं झालं तर आकाशातून धूमकेतू आला, धडाम धूम, आणि त्या धूमकेतूचा वेग जो होता 90,000 किलोमीटर प्रति हवर. नजर गेलं तर एका मिनिटात 1 किलोमीटर जातं, याचा 90,000 किलोमीटर, मग विचार करू शकतो. आणि त्यातनं हे तयार झालं असं म्हटलं जातं. आणि मग सॉल्ट जो आहे तो बेसॉल्ट आहे, बेसॉल्ट, सॉल्ट हा त्यातला शब्द आहे, सॉल्ट म्हणजे मीठ, आणि त्या मिठात त्याच्यामुळं त्या सॉल्टमुळं त्याचं जे पाणी आहे ते पाणी खारं आहे. अशा प्रकारचे दोन दृष्टिकोन या ठिकाणी आहेत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की प्रत्येक शाळेतील, महाविद्यालयातील, विद्यापीठातील विद्यार्थी येथे यायला पाहिजे. विशेषतः जॉग्रफी आणि Geology हे जो दोन विषयामध्ये ज्यांचं स्पेशलायझेशन आहे आणि त्यांनी याचा अभ्यास या ठिकाणी करायला पाहिजे. दुसरं, हिंदू संस्कृतीवरती प्रेम करणारी जी मंडळी आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी यावं आणि आजूबाजूची जी मंदिरं आहेत भरपूर पाहण्यासारखे या ठिकाणी आहेत, ती मंदिरं पाहावीत. आणि दुसरं या ठिकाणी असं सांगितलं जातं की हे आहे बुलढाण्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे आहेत आणि इथं शेजारी निजामाचा अंमल होता आणि तो अंमल असताना यातल्या ज्या आतमधील ज्या काही स्टॅच्यूज होते, आयडॉल्स होते, ते आयडॉल्स या ठिकाणी काढण्यात आले, कारण परकीय आक्रमण होतं आणि त्या आक्रमणातूनच काही भीती त्या ठिकाणी होती आणि म्हणून हे काढण्यात आलं. अशा प्रकारचा एक उल्लेखसुद्धा या ठिकाणी आढळतो. बघा, इकडे नंदी आहे आणि नंदी आहे म्हणजे आतमध्ये हे महादेव असणार हे या ठिकाणी सुस्पष्ट होतं आहे. हे जे कॉम्प्लेक्स आहे त्या कॉम्प्लेक्सला आपण या ठिकाणी पाहत आहोत. कशा प्रकारचं शिल्प या ठिकाणी आहे हेही आपल्या एकूणच लक्षात येत आहे. तर बघूया आपण हे जे गायमुख मंदिर आपण जे बघितलं त्या मंदिराच्या वरचा भाग आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आतमध्ये जर बघितलं तर येथे देवीची मूर्ती आहे, अर्थातच महिषासूर मर्दिनी आई जगदंबा, हे वेगवेगळे नावं आहेत. आई भवानी, आई तुळजा भवानी, अशा प्रकारची आई रेणुका ही नावं आहेत. तर हे देवीचं मंदिर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि हे जे शिल्प बांधकाम आहे ते बऱ्यापैकी जुनं आहे. बघा, बाजूला हे येथे हा निवारा भाविक भक्तांसाठी, आता पर्यटकही त्या ठिकाणी बसू शकतात, पण खूप जुनं आहे असं हे म्हटलं जातं. पुन्हा एकदा मी वरून हे बघा, हे जे आहे गायमुख, त्याच्यावरून तुम्हाला हा नजारा या ठिकाणी दाखवतो आहे. आणि खूप मोठा परिसर आहे, हजारो किलोमीटर तर त्याचं क्षेत्रफळ, काही किलोमीटर त्याचं क्षेत्रफळ आहे, हजारो नाही, काही किलोमीटर त्याचं क्षेत्रफळ या ठिकाणी आहे. आणि त्यामध्ये हे लोणारचं सरोवर जे आहे ते या ठिकाणी वसलेलं आहे. तुर्तास एवढेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय इतिहास, जय भूगोल, जय संस्कृती. Thank you.